कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळच्या वतीने संघ सेवेतून सेवानिवृत्त झालेल्याबद्दल 40 कर्मचाऱ्यांचा सत्कार संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ व सर्व संचालक मंडळ यांच्या हस्ते संघाच्या प्रधान कार्यालय गोकुळ शिरगाव येथे करण्यात आला. यावेळी संघाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
या कार्यक्रमात बोलताना गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ म्हणाले, सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी आपल्या गावात, कुटुंबात किंवा वैयक्तिक पातळीवर दुग्ध व्यवसायाशी नातं टिकवून ठेवावं. गोकुळशी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून संपर्कात राहणे ही केवळ निष्ठा नव्हे, तर संस्थेच्या वाटचालीत आपलं योगदान सतत जपण्याचा एक मार्ग असल्याचं सांगितलं. तसेच आशियाई कुस्ती स्पर्धेत निवड झाल्याबद्दल अनेक कुस्तीपटूंचा संघाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ, माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, अरुण डोंगळे, संचालक अभिजित तायशेटे, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, रणजितसिंह पाटील, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, बायाजी शेळके, बाळासो खाडे, राजेंद्र मोरे, मुरलीधर जाधव, संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, सौ शौमिका महाडिक, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, संघाचे अधिकारी तसेच सेवानिवृत्त कर्मचारी उपस्थित होते.